प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 31 मे ते 26 जून या दरम्यान महापुरुषांना अभिवादन करून रक्तदान एक सामाजिक कर्तव्य ही मोहीम राबविली जाणार आहे, असे आवाहन प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांनी केले होते. याच आव्हानाला प्रतिसाद देत प्रहार औद्योगिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केशव जांभळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष फिरोज पठाण व प्रमुख कार्यकर्त्यांनी 1 जून रोजी प्रहारचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील व प्रहार औद्योगिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केशव जांभळे यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग कंत्राट मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत चिंचोली MIDCतील समृद्धी ऑइल मिल येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात बहुसंख्य प्रमाणात MIDCतील कामगारांनी रक्तदान केले. 1 जून रोजी झालेल्या रक्तदान शिबिरात तब्बल 134 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे बच्चू कडू यांचा वाढदिवस देखील 134 दिवसानंतरच म्हणजे बरोबर 5 जुलै रोजी असणार आहे. हा योगायोग प्रहार औद्योगिक जिल्हाध्यक्ष केशव जांभळे यांच्या लक्षात आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. प्रहार औद्योगिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केशव जांभळे व तालुकाध्यक्ष फिरोज पठाण यांच्या या सामाजिक उपक्रमामुळे बच्चू कडू यांच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचे दिसून आले. यावेळी अजितभाऊ कुलकर्णी, प्रहार सोलापूर शहराध्यक्ष जमीरभाई शेख संपर्क प्रमुख, खालिदभाई मनियार कार्याध्यक्ष, त्याप्रमाणे केशव जांभळे औद्योगिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष फिरोज पठाण, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष अमोल मस्के पाटील, युनुस पठाण यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व स्थानिक नागरिकांनी या मोहिमेत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला.